Nagpur जिल्ह्यातील कुही तालुक्यातील ग्राम चिकना येथे जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात श्रीमती इंदिरा गांधी यांच्या स्मारकाला श्रीमती राधाबाई रामटेके, ग्रामपंचायत सदस्या यांच्या हस्ते माल्यार्पण करून करण्यात आली. त्यानंतर सौ मीनाताई जुमडे, ग्रामपंचायत सदस्या यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला माल्यार्पण करण्यात आले. कुही पंचायत समितीचे सदस्य श्री देवीदासजी गवळी यांच्या हस्ते जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर चिकना ग्रामपंचायतचे सरपंच भगवंतजी जुमडे यांच्या हस्ते मॅरेथॉन दौड स्पर्धेचे नारळ स्पर्धेचे नारळ फोडून व कार्यक्रमाची सुरुवात झाली. या स्पर्धेत सौ मनीषाताई फेंडर, जिल्हा परिषद नागपूर सदस्या यांनी या प्रसंगी मार्गदर्शन केले. यावेळी सिद्धार्थ कावळे, उपसरपंच चिकना, वैशाली मोटघरे, रोशनी कारसरपे, पुरुषोत्तम शिवरकर, चंद्रशेखर पारधी, ग्रामपंचायत सदस्य तसेच सर्व महिला बचत गटाचे सदस्य, महिला व गावातील महिला उपस्थित होत्या.
मी प्राध्यापक गाव महाविद्यालय या गावामध्ये मागील दोन तीन वर्षापासनं महिला मेळाव्याचं आयोजन जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं केलं जातं. ही फार सुखद बाब आहे. जागतिक लेवलला महिलांचा जो सहभाग असतो तो सहभाग दर्शवणारा हा युनोनी आठ मार्च दिवस ठरवलेला आहे. आणि आमच्या ह्या ग्रामीण भागामधल्या स्त्रियांनी, ग्रामीण भागामधल्या महिलांनी तो पुढाकार घेऊन आमच्या गावच्या पोलीस पाटील सूर्यकांताताई निकोशे यांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम दरवर्षी होत असतो. खरंच ग्रामीण भागातील महिलांना आपल्या सुप्त गुणांना वाव मिळावा किंवा आपल्या नवीन काय शिकता येईल ह्या माध्यमातून त्यांचा जो प्रयत्न आहे हा खरंच कौतुकास्पद आहे आणि हा प्रयत्न ह्या भागामध्ये राबवला जातो. संबंध चिकनावासीय महिला ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी असतात. त्याचबरोबर तालुक्यातील विविध पदावर काम करणाऱ्या महिलासुद्धा, विविध पदावर काम करणारे अधिकारीसुद्धा या कार्यक्रमाला भेट देतात, जेणेकरून हा महिलांचा जो उत्सव आहे हा महिलांचा उत्सव हा तालुक्यापर्यंतच नव्हे तर जिल्ह्यापर्यंत पोहोचला पाहिजे ही प्रेरणा देण्याचं काम ह्या चिकनावासीय महिलांच्या माध्यमातून होत आहे. ही बाब खरंच आमच्यासाठी अभिमानास्पद आहे आणि इतर महिलांनी सुद्धा ह्यापासून आपण कसा वसा घेता येईल आणि यापासून कसा धडा घेता येईल आणि आपण आपल्या जीवनात कसा यशस्वी व्हाल हा एक प्रयत्न ह्या माध्यमातून होत असतो. संबंध जागतिक महिला दिनाच्या ह्या गाववासियांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
आज आठ मार्च, सॉरी आठ दहा मार्च, तर दहा मार्च म्हणजे आम्ही शिवरात्र असल्यामुळे आठ मार्चला जागतिक महिला दिन असतो, तर दोन दिवस आम्ही उशिरा घेतला.
दहा मार्च.
तर जागतिक महिला दिन यासाठी घेतला की आमच्या गावातील ग्रामीणमधल्या महिला बाहेर कुठे जाऊ शकत नाही, कारण की त्या मजूर वर्ग बऱ्याच पैकी आहे आणि त्यांना इथेच कुठेतरी व्यासपीठ एक उपलब्ध करून द्यावं ही आमचा ह्या कार्यक्रम घेण्याच्या मागचा हेतू आहे.
बंद करा सोनू.
आणि त्या महिलांमधले जे सुप्त गुण आहेत आणि त्यांच्यातले कला कौशल्य इतरांसमोर यावं आणि त्यांनाही ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून बरंचसं काही शिकायला मिळावं. त्यांनाही आपण जे एखादी महिला समोर गेली तर आपण त्यांच्या पाहून कशी प्रेरणा मिळेल, आपणही का नाही करू शकत, जी एखादी महिला करते तर आपण का नाही करायचं, ही संधी यांना उपलब्ध करून देण्याचा हे पाठीमागचा हेतू आहे.
मग आंघोळले जातो जेवण करून. हो कर आंघोळ बी कर. कल्पी होय, कल्पी होय, कल्पी होय.
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या.
आता ते किती कोण राहणार आहे?
काय मागच्या वेळेस रंजून तसंच केलं.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.